हाय फ्रेंड्स, तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा ज्या लोकांना पाठदुखी, कंबरदुखी आहे, खाली बसून एक्सरसाइज करू शकत नाही, तर काय करा, बेडवरती बसा आणि एक्सरसाइज करा. तुम्ही खुर्चीवरती आरामशीर बसून सुद्धा एक्सरसाइज करू शकता. तर आज आपण अशा काही एक्सरसाइज बघणार आहोत ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, ज्यामुळे ते लोक जास्त चालू शकत नाही किंवा चालल्यामुळे जास्त गुडघ्यांवरती प्रेशर येतो, गुडघे दुखतात किंवा काही लोकांना खाली उठताना बसताना त्रास होत असेल, काही लोक जास्त धावू शकत नाही, आपण जास्त हेवी वर्कआउट करू शकत नाही, वजन खूप वाढलेलं आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, तर त्यासाठी ना आज तुम्हाला मी काही सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. त्या एक्सरसाइज तुम्ही ह्या घरच्या घरी आरामशीर करू शकता. तर काही लोकांना काय होतं की जास्त आपण कार्डिओ एक्सरसाइज, जास्त जम्पिंग, उड्या मारू शकत नाही, तर त्यासाठी ना खूप साध्या आणि सिंपल ह्या एक्सरसाइज आहेत. आणि ज्या लोकांना जास्त गुडघेदुखीचा त्रास असतो त्यावेळेला तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा डॉक्टर सुद्धा तुम्हाला हा सल्ला देतो की तुम्ही काय करा, एक्सरसाइज करा, एक्सरसाइजमुळे तुम्हाला तुमच्या गुडघेदुखीपासून थोडा आराम मिळेल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ त्या लोकांसाठीच आहे ज्या लोकांचे गुडघे खूप दुखतात पण त्यांना वजन कमी करायचं आहे. तर तुम्ही ह्या एक्सरसाइज करून ना दररोज तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमचं आरामशीर तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळवू शकता, तुमचं वजन सुद्धा तुम्ही कमी करू शकता. सुरुवातीला तुम्हाला थोडं कठीण वाटत असेल तर काय करा, फक्त 10-10 वेळा काउंटिंग करा आणि हळूहळू तुम्हाला नंतर ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की तुम्ही आता व्यवस्थित एक्सरसाइज करू शकता, तुमची बॉडी हलकी वाटेल, त्यावेळेला तुम्हाला हळूहळू काउंटिंग त्या एक्सरसाइजचे वाढवायचे आहेत. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला इथे आपण वॉर्मअप करून घेणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडा मोठा होईल पण व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या एक्सरसाइज आहेत ना त्या स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजतील. तर आपण इथे सुरुवातीला वॉर्मअप करून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला आपण आपल्याला अपर बॉडीचा वॉर्मअप करून घेणार आहोत. दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आहेत, आपली बोट आपल्याला क्लोज करायचे आणि फक्त आपले हात समोर स्ट्रेच करायचे आहेत, पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय. आरामशीर करा, घाई करू नका, पूर्ण 10 वेळा काउंट करा. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला सर्कल करायचं आहे क्लॉकवाईज. हात स्ट्रेट ठेवा, असं 10 वेळा करायचं आहे. त्यानंतर अँटी क्लॉकवाईज, असं 10 वेळा करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, हात उलटे करायचे आहेत, शोल्डरला टच करायचे, 1 2 असं सुद्धा तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. यामुळे तुमचं पूर्ण शरीर हे हलकं हलकं वाटणार आहे तुम्हाला सुरुवातीला. असं तुम्ही 10 वेळा करणार आहात. त्यानंतर शोल्डर रोटेशन करायचं आहे. 1 क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचं आहे, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा, त्यानंतर रिव्हर्स. असं तुम्ही 10-10 वेळा करून घ्या फ्रेंड्स. स्लोली करा, घाई करायला जाऊ नका. And relax. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बऱ्याच लोकांना काय होतं की मांडी घालून तुम्ही बसू शकत नाही गुडघे दुखत असल्यामुळे. तर काय करा, हलकेसे पाय ना असे थोडेसे ओपन केले तरीही चालतील आणि तुम्ही हा एक्सरसाइज वॉर्मअप करून घेऊ शकता. किंवा अगदीच हे सुद्धा होत नाहीये तर काय करा, चेअरवरती बसा आणि आरामशीर करा. तुम्हाला तुमच्या शरीरानुसार जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, दोन्ही हात आपल्याला वरती करायचे आहेत आणि आपल्याला साईडला स्ट्रेच करायचे आहेत. उजव्या साईडला स्ट्रेच करायचे हळूहळू, त्यानंतर डाव्या साईडला स्ट्रेच करायचे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय 10 वेळा. जेवढं होतंय ना सुरुवातीला तेवढं करा, घाई करायला जाऊ नका फ्रेंड्स. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय आणि इथे तुमचा वॉर्मअप तुम्हाला कंप्लीट करायचंय. त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, थोडं आपल्या पायाची स्ट्रेचिंग सुद्धा करून घ्यायची आहे. आणि पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या फिंगर्स, आपले पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पुन्हा बाहेर स्ट्रेच करायचे. असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. हळूहळू करा. असा पूर्ण 10 वेळा असा एक सेट मारायचा आहे. त्यानंतर इथे रोटेट करायचं आहे क्लॉकवाईज, क्लॉकवाईज 10 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. असं तुम्हाला पूर्ण एक कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, पुन्हा सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर डावा पाय फोल्ड, पुन्हा सरळ, त्यानंतर उजवा. असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होईल की जास्त गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे पाय फोल्ड होणार नाही जास्त, तर जेवढा होतोय ना फ्रेंड्स तेवढा करण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला तुमच्या शरीराला जास्त त्रास द्यायचा नाही आहे, हळूहळू करा. असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत, दोन्ही हात इथे आपल्याला खाली ठेवायचे आहेत, सरळ बसा. आणि काय करायचंय, तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज नंतर तुम्हाला 10 किंवा 20 सेकंडचं तुम्ही रिलॅक्स केलं, बॉडी सेकंड रिलॅक्स करायचीच आहे आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा. आपल्याला डावा पाय साईडला घेऊन जायचंय, 1 2, 3, थोडीशी तुमची कंबर सुद्धा ट्विस्ट होणार आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इझी आहे, व्यवस्थित बसायचं आहे आणि फक्त उजवा पाय वरती घेऊन जायचं आहे, तुमच्या डाव्या साईडला स्ट्रेच करायचं आहे, पुन्हा खाली ठेवायचं आहे, पुन्हा डावा पाय, पुन्हा उजवा पाय, असं तुम्हाला फक्त कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला थोडंसं कठीण जाईल, त्यानंतर काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत, एकत्र ठेवा, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत आणि इथे आपल्याला चक्की चलाव करायचे आहे. 1, 2. सुरुवातीला जर तुम्ही पुढे जाऊ शकत नसाल, फक्त एवढंच होतंय हेवी वेट असल्यामुळे, तरीही चालेल. हातांची फक्त तुम्हाला मुवमेंट केलात तरीही चालेल. आणि दोन्ही पाय आहेत ना एकत्र ठेवून पायांची बोटं ही तुमच्याकडे स्ट्रेच करा थोडीशी. आपल्याला असं कंटिन्यू करायचंय. क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपण रिव्हर्स करणार आहोत. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. जर आता काय होईल बऱ्याच वेळेला की पाय तुम्हाला स्ट्रेट सरळ राहणार नाहीत किंवा थोडे थोडे लूज होतील, असे हलके हलके तुम्हाला जर वाटत असेल असे ठेवू, तरीही असे ठेवले तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाहीये. सुरुवातीला तसं करा, 10 दिवस 15 दिवस, हळूहळू तुम्हाला जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार ना तसं हळूहळू तुम्हाला व्यवस्थित सगळ्या एक्सरसाइज जमणार आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत आणि दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे होत आहेत ना तेवढे करा सुरुवातीला. आणि काय करायचंय, उजव्या हाताने तुमच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात जर पूर्ण पोहोचत नसेल तुमच्या पायांच्या पोटांपर्यंत तर काय करा, इथेपर्यंत जातोय तर इथे टच करा. असं असं केलं तरीही चालेल. ज्या वेळेला तुम्ही तुमची कंबर ट्विस्ट करणार त्यावेळेला जो प्रेशर आहे ना तो तुमच्या मांड्यांवरती, कमरेवरती आणि पोटावरती येतो. त्या स्ट्रेचिंग येणार आहे ना, त्यामुळे तुमचा जो काही पोटावरचा कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. नक्की ट्राय करून बघा, त्यामुळे तुमच्या हातांची सुद्धा मुवमेंट होणार आहे, पाय चांगले स्ट्रेच होणार आहे.
असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. जर 20 वेळा जमत नसेल तर 10 वेळा करा आणि ह्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात की 10 सेकंड बॉडी रिलॅक्स करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नंतर आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ना सरळ ठेवायचे आहेत आणि जर समजा पाय सरळ राहत नसतील तर काय करा, थोडेसे असे हलकेसे तुम्ही बेंड करू शकता, फोल्ड करा असे. आणि आपल्याला काय करायचंय, श्वास घेतला हात वरती, हात श्वास सोडत हात उजव्या साईडला स्ट्रेच करायचे, त्यानंतर डाव्या साईडला पुन्हा वरती 1 2, दोन्ही साईडला ट्विस्ट करायचे, बॉडी हात वरती घेऊन जायचे आहे. 4 5. आणि हीच एक्सरसाइज तुम्ही ना फ्रेंड्स पाय सोडून सुद्धा करू शकता. इझी आहे एकदम, कमरेला ट्विस्ट करायचं आहे, काहीही करायचं नाहीये. जेवढं होतंय तेवढं करण्याचा प्रयत्न करा. असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा किंवा 20 वेळा करू शकता आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. खूप इझी आहे फ्रेंड्स. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आहेत ना आपल्याला तसे सरळ ठेवायचे आहेत. डावा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे, थोडा हलकासा तुम्हाला इथून बेंड करायचा आहे आणि सरळ बसायचं आहे. आणि इथे हात श्वास घेतला, हात वरती 1, असं तुम्हाला पूर्ण 30 वेळा काउंट करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Friends एकदम इझी आहे, आरामशीर करू शकता, काहीही करायचं नाहीये, बसायचं आहे. पाय जास्त स्ट्रेट जास्त वेळ ठेवल्यावरती दुखत असतील तर हलकेसे तुम्ही जवळ घेऊन येऊ शकता आणि करू शकता, किंवा चेअरवरती बसून करा. खाली जमिनीवरती बसू शकत नसाल तर तुम्हाला बेडवरती बसून सुद्धा ह्या एक्सरसाइज केल्या ना तरीही चालतील. तर आपल्याला इथे खाली झोपायचं आहे, मॅटवरती खाली झोपा, व्यवस्थित झोपायचं आहे, सरळ झोपायचं आहे, बॉडी एकदम सरळ ठेवायची आहे. पाय सुरुवातीला लूज ठेवा आणि काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत आणि हळूहळू आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे. जेवढा वरती येतोय ना तेवढाच फक्त उचलण्याचा प्रयत्न करा. पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत आणि इथे 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. त्यानंतर डावा पाय वरती उचलायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे.
होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. त्यानंतर हळूहळू पाय वरती उचलला, होल्ड ठेवला थोडा वेळ, पुन्हा खाली, पुन्हा वरती. ज्या वेळेला वरती पाय येणार त्यावेळेला पायाची बोटं स्ट्रेच करायचे, पुन्हा खाली. जो प्रेशर आहे ना तो पूर्ण तुमच्या पोटावरती जाणार आहे. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचं आहे. त्यानंतर काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही पाय एकत्र जॉईंट करून ठेवा आणि हात सरळ खालीच ठेवायचे आहेत आणि हळूहळू पाय आहेत ना मॅटच्या खाली हळूहळू स्ट्रेच करायचे, पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत, पुन्हा हळूहळू स्ट्रेच करायचे. आणि ज्या लोकांना गुडघेदुखी जास्त त्रास आहे, ज्यांचे पाय फोल्ड येत नसतील वरती, त्या लोकांनी ही पोझिशन एकदम इझी एक्सरसाइज करायची आहे. या व्हेरिएशन मध्ये करू शकता. जास्त त्रास होत असेल तर हळूहळू पाय खाली घेऊन जायचे आहेत, पुन्हा जवळ घेऊन यायचे आहेत, पुन्हा खाली घेऊन जायचे आहेत. आणि ज्या लोकांना अगदी इझिली करू शकतात, जास्त त्रास होत नाहीये, त्यांनी पाय होल्ड ठेवायचे आहेत, पोटावरती पुश करायचे, पुन्हा पाय वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर पुन्हा दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि दोन्ही पाय फोल्ड तसेच ठेवायचे आहेत. जर एवढे जास्त जवळ फोल्ड होत नसतील तर हलके असे फोल्ड केले तरीही चालतील. दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत, हात वरती, आणि हळूहळू श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे, पुन्हा खाली जायचं. 2 3 4 5 6. जर सुरुवातीला जास्त वरती उठता येत नसेल फ्रेंड्स, एवढं आलात तरीही चालेल. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तुमचा जो प्रेशर आहे ना तो पूर्ण तुमच्या पोटावरती येणार आहे. नक्की ट्राय करा, खूप इझी आहे. नंतर इथे आपल्याला पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आहेत ना ते आपल्याला आपल्या चेस्टच्या बाजूला, आपला कोपरा इथे आला पाहिजे, दोन्ही हात इथे सरळ सरळ ठेवायचे आहे, दोन्ही पाय एकत्र.
आणि हळूहळू श्वास घेत वरती उठायचंय. जेवढं शक्य आहे ना तेवढं वरती उठा आणि इथे होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. पुन्हा एकदा करून दाखवते तुम्हाला. ज्या लोकांना जास्त पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, त्यांनी पूर्ण पाठीमागे बेंड व्हायचं नाहीये. समोर बघा, तुमची नजर समोर ठेवायची आहे, होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax करायची आहे बॉडी. जे लोक खूप जास्त लठ्ठ आहेत, खूप बॉडी हेवी आहे, जास्त वजन आहे, पोट खूप आलेलं आहे, त्यासाठी दररोज प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. नक्की करा एक्सरसाइज. तर अशाच आपण नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.